स्टार प्रवाह वाहिनीच्या प्रत्येक मालिकेत नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. काही नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत, तर काही जुन्या लोकप्रिय मालिका बंद होत आहेत. आता स्टार प्रवाह वाहिनीचे या आठवड्याचे TRP report समोर आले आहेत. या TRP रिपोर्टमध्ये बऱ्याच मालिकांची उलटफेर झालेली दिसत आहे. चला तर मग जाणून घेऊया स्टार प्रवाहाची TRP रिपोर्टमध्ये कोणती मालिका आघाडीवर आहे तर कोणती मालिका पिछाडीवर आहे. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांचे या आठवड्याचे TRP report. Number 13वरती आहे अबोली ही मालिका 1.4च्या रेटिंगसह. नंबर 12वरती आहे हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका 1.6च्या रेटिंगसह. तर नंबर 11वरती आहे या आठवड्यात बंद झालेली मालिका आई आणि बाबा रिटायर होत आहेत 1.7च्या रेटिंगसह. नंबर 10वरती आहे साधी माणसं ही मालिका 1.8च्या रेटिंगसह. नंबर 9वरती आहे मुरांबा ही मालिका 2.1च्या रेटिंगसह. तर नंबर 8वरती आहे शुभविवाह ही मालिका 2.2च्या रेटिंगसह. नंबर 7वरती आहे आता होऊ दे धिंगाणा 4 2.6च्या रेटिंगसह. तर नंबर 6वरती आहे येड लागलं प्रेमाचं 3.2च्या रेटिंगसह. आता जाणून घेऊया स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप 5 मालिका. नंबर 5वरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका 3.3च्या रेटिंगसह. तर नंबर 4वरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू 3.6च्या रेटिंगसह. नंबर 3वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका 3.7च्या रेटिंगसह. तर नंबर 2वरती या आठवड्यात तीन मालिका येऊन पोहोचल्या आहेत. पहिली मालिका म्हणजेच या आठवड्यात बंद झालेली शिवानी सुर्वेची मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका 3.8च्या रेटिंगसह. तर नंबर 2वरतीच तूही रे माझा मितवा ही मालिका 3.8च्या रेटिंगसह आहे. ही मालिका 10:30 ते 11:30 अशा एक तासाच्या वेळेत प्रदर्शित होते. तर नंबर 2वरती तिसरी मालिका आहे घरोघरी मातीच्या चुली 3.8च्या रेटिंगसह. तर नेहमीप्रमाणेच नंबर 1वरती आहे ठरलं तर मग ही मालिका 4.4च्या रेटिंगसह. या आठवड्यात ठरलं तर मग मालिकेच्या रेटिंगमध्ये एका पॉईंटने वाढ झालेली दिसून येत आहे. मागच्या आठवड्यात या मालिकेची TRP 4.3 अशी होती. तर या आठवड्यात प्रियाच्या येण्याने एका रेटिंगची वाढ झालेली दिसून येत आहे. यापैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. झी मराठी या वाहिनीचे TRP report जाणून घ्यायचे असतील तर कमेंटमध्ये झी मराठी TRP report असं टाईप करा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.